महाराष्ट्रातील लाखो महिलांसाठी महत्त्वाची बातमी आहे. लाडकी बहीण योजनेचा एप्रिल महिन्याचा हप्ता अद्याप जमा झालेला नाही. त्यामुळे आता एप्रिल आणि मे महिन्याचा हप्ता एकत्र मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. याबाबत लवकरच सरकारकडून अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे. लाडकी बहीण योजना ही महायुती सरकारच्या सर्वात प्रभावशाली योजनांपैकी एक असून योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा रुपये 1500ची मदत दिली जाते. मात्र एप्रिल महिना संपूनही लाभार्थींना हप्ता मिळालेला नाही. त्यामुळे महिलांमध्ये नाराजी पसरली असून सरकारकडून स्पष्ट घोषणा न झाल्यामुळे संभ्रमाचे वातावरण आहे. मात्र काही मीडिया रिपोर्टनुसार मे महिन्यात दोन्ही हप्ते म्हणजेच एकूण रुपये 3000 एकत्र लाभार्थींच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. याआधीही फेब्रुवारी व मार्च महिन्याचे हप्ते एकत्र देण्यात आले होते. महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे लवकरच या संदर्भात अधिकृत घोषणा करणार असल्याचे बोलले जात आहे. तसेच तांत्रिक कारणांमुळे हप्त्यांच्या वाटपात विलंब झाल्याचे समजते. सरकारने यापूर्वी वेळोवेळी सांगितले आहे की पात्र महिलांना नियमित स्वरूपात रक्कम देण्यात येईल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जुलै 2024 पासून राबवली जात आहे. या योजनेचा उद्देश आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांना स्वावलंबी बनवणे आहे. योजनेअंतर्गत त्या महिलांना रुपये 1500 मासिक आर्थिक मदत दिली जाते, ज्यांचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी आहे. एक कुटुंबातील दोन महिलांना यांचा लाभ मिळतो. राज्यात सध्या सुमारे 2 कोटी 47 लाख महिला या योजनेसाठी पात्र आहेत.